राहुरी फॅक्टरी येथील वाणीमळा परिसरामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये पत्रकाराचा मृत्यू, घटनेनं सर्वत्र हळहळ. राहुरी फॅक्टरी येथील सूर्यानगर येथील रहिवासी मनोज संतुराम हासे यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी बारा वाजेदरम्यान राहुरी फॅक्टरी येथील वाणीमळा शिवारात नगर मनमाड मार्गावर घडली. या घटनेनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. पत्रकार मनोज हासे वयवर्ष बेचाळीस त्यांच्याकडील असलेल्या दुचाकीवरून नगर मनमाड मार्गावरून जात असताना वाणीमळा पुलावर अज्ञात वाहनं दुचाकीच्या जोराची धडक दिली. या धडकेत त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव होऊन ते जागीच मृत्युमुखी पडले. यावेळी पारनेर येथील विधानसभा निवडणुकीची ड्युटी उरकून गणेगाव येथे घरी जात असलेल्या होमगार्ड चांगदेव कोबरणे, होमगार्ड सतीश कोबरणे यांना हासे हे मृत्युमुखी अवस्थेत दिसून आले असता घटनास्थळी तातडीनं रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांना बोलवण्यात येऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pramod Dhakane, Ashok Shinde, Babasaheb Shelke, Pravin Bagul तसेच हॉटेल साई समाधानचे दत्तात्रय दरंदले, राजमुद्रा उद्योग समूहाचे प्रशांत मुसमाडे, पत्रकार श्रीकांत जाधव, मंगेश ढूस, निखिल गोपाळे, अक्षय गाडेकर, पत्रकार शरद पाचारणे, बबन आहेर यांनी मदत कार्य केलं. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.